विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळेस Congress च्या ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं त्यांच्यावर पक्ष कारवाई करणार असल्याचं Nana Patole म्हणाले होते. आता विधानसभा निवडणुकीमध्ये Congress नं त्या आमदारांना तिकीट नाकारण्याचा निर्णय घेतल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून समजतंय. विधान परिषदेच्या निवडणुकीआधीच शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार जयंत पाटील यांनी Congress ची काही मतं फुटणार असल्याचं भाकीतही केलं होतं आणि झालंही तसंच. Congress चे सात आमदार फुटले होते, म्हणजे त्यांनी क्रॉस वोटिंग केलं होतं. थोडक्यात सांगायचं तर त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन आपलं मत दिलं होतं. आता या पाच आमदारांचं काय होणार? त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाई अंतर्गत आता त्यांचं तिकीट कापलं जाणार का? आज आपण याच महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. कृपया Gheun Taak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या मुद्द्यावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Congress च्या सात आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आणि ते आमदार कोण आहेत हे आम्हाला माहिती आहे असं Nana Patole यांनी विधान परिषदेची निवडणूक झाल्याच्या संध्याकाळी जाहीर केलं होतं. गुप्त मतदान पद्धत असली तरी मतदान करण्यापूर्वी पक्षाच्या निवडणूक प्रमुखाला आपण कोणाला मतदान करतोय हे सांगावं लागतं. त्यानुसार सतेज पाटील यांना त्या सात आमदारांनी आपण कुणाला मतदान करत आहोत हे सांगितलं होतं. त्या सात आमदारांची नावं मात्र Congress नं जाहीर केली नव्हती. त्यापैकी काही नावं Gheun Taakच्या टीमनी शोधून काढली होती आणि आपण त्यावर Congress चे ते आमदार निलंबित पुढे काय असा एक व्हिडिओ केला होता. त्याची लिंकही आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि एंड स्क्रीनवरही त्या व्हिडिओचे थंबनेल तुम्हाला पाहायला मिळेल. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. त्यात आपण सातपैकी पाच आमदारांची नावं सांगितली होती आणि या आमदारांवरती शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते असं सांगितलं होतं. त्यावेळेस Gheun Taakच्या टीमनं हा अंदाज आहे असं सांगितलं होतं. आता मात्र त्या पाच आमदारांची नावं Gheun Taakच्या हाती लागलेली आहेत. दोन आठवड्यापूर्वी शक्यता आपण वर्तवली होती, त्यातली नावं काय होती ती सुद्धा पाहूयात. सगळ्यात पहिलं नाव जे आपण शक्यता म्हणून वर्तवलं होतं मोहन हंबर्डे, जे नांदेड दक्षिणचे आहेत. त्यानंतर दुसरं एक नाव आपण जे नोंदवलेलं होतं ते होतं जितेश अंतापूरकर, ते देगलूरचे आहेत. माधवराव पाटील जवळगावकर हदगाव, अमित झनक रिसोड, झिशान सिद्दीकी जे मुंबईचे आमदार आहेत. आणि आता जी नावं हाती लागली आहेत किंवा जी नावं वर्तमानपत्रात छापून आलेली आहेत ती नावं सुद्धा पहा. सगळ्यात पहिलं नाव हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकर, सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी आणि मोहन हंबर्डे ही ती पाच नावं आहेत जी वर्तमानपत्रात आलेली आहेत. म्हणजे पहा, आम्ही Gheun Taakच्या टीमनं केलेला सर्वे नव्वद टक्के अचूक होता असं म्हणायला हरकत नाही. इथं Congress नं आणखीन दोन नावं जाहीर केलेली नाही आहेत. असो, पत्रकाराचं कामच असतं अचूक बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणं. विधान परिषदेत तुम्ही मतं फोडलीत, आता वेळ आमची आहे असं Congress च्या हायकमांडने आता स्पष्ट केलंय. विधान परिषद तुमची, विधानसभा आता वेळ आमची असा इशारा आता Congress ने घेतला आहे आणि तो दिल्लीतनं इशारा त्या सात आमदारांना देण्यात आलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत तिकीट वाटपाच्या वेळेस ते सात आमदार घरी बसणार हे नक्की आहे.
या आमदारांच्या जागी तरुण उमेदवारांना संधी देण्यात येणार असल्याची सुद्धा शक्यता आहे. असं झालं तर हे सातही आमदार बंडखोरी करणार हे नक्की. मग पक्षबदल, फोडाफोडी या सगळ्या गोष्टी न होत येणार. थोडक्यात काय तर राज्यातल्या Congress ची पुरती वाट लागली. लोकसभा निवडणुकीतलं यश हे एक प्रकारची सूज आहे. पक्षातली बेशिस्त आणि कुरघोडीचं राजकारण पक्षाला या विधानसभेत नक्कीच मोठं नुकसान पोहोचवणार असं वाटतंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे आणखी काही माहिती आहे तर तसंही सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.